दारूसाठी पैसे देण्यास नकार दिल्यानंतर पाच जणांनी घरात घुसून एका व्यक्तीवर प्राणघातक हल्ला केला हल्ल्यादरम्यान मध्यस्थी करायला गेलेल्या एका एकोणीस वर्ष तरुणीचा यामध्ये मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना कल्याणमध्ये घडली आहे मयत मुलीचे नाव सानिया बागवान असे आहे या प्रकरणात कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी पाच आरोपींना अटक करून पुढील तपास सुरू केला आहे कल्याण पश्चिमेतील इंदिरानगर परिसरात निसार सय्यद राहतात याच परिसरात गुलाम शेख नावाचा व्यक्ती राहतो गुलाम शेख यांनी दारू पिण्यासाठी पैसे मागितले निसार सय्यद यांनी पैसे देण्यास स्पष्ट नकार दिला यावरून गुलाब शेख आणि निसार सय्यद यांच्यामध्ये किरकोळ वाद देखील झाला या वादानंतर निसार सय्यद घरी निघून गेले निसार सय्यद कुटुंबासह घरात जेवण करत असताना गुलाम शेख यांचा मुलगा अब्दुल घरात आला निसार यांना वडिलांसोबत वाद का घातला याबाबत जाब विचारला यावरून अब्दुलने निसार सय्यद यांना लाकडी दानक्याने मारहाण सुरू केली या मारहाणी दरम्यान निसार यांची मुलगी सानिया बागवान मध्यस्थी करायला गेली मध्यस्थी करत असताना गुलाम शेख अब्दुल याने आणि परिसरात राहणाऱ्या शोएब शेख अजित शेख आणि शाहिद शेख यांनी वडील आणि मुलीला मारहाण करायला सुरुवात केली या मारहाणी या प्रकरणात एक तासाच्या आत कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी सानिया बागवान हिची हत्या करणाऱ्या पाचही आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत पोलीस पुढील तपास करत आहे मात्र दारूसाठी पैसे मागितल्यानंतर झालेल्या वादात एका तरुणीची हत्या झाल्याने कल्याणमध्ये एकच खळबळ उडाली आहे महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये काल दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात आठ वाजेच्या दरम्यान यातील फिर्यादी आहे निसार सय्यद नजीर सय्यद हे इंदिरानगर परिसरात बसले असतात येथील आरोपी गुलाम सुभानी शेख यांनी त्यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैशाची मागणी केली आणि ते फिर्यादीने दिले नाही त्या कारणावर दोघांमध्ये बाचाबाची होऊन हाताने चापटीने मारहाण झाली त्याच्यानंतर जो आरोपी आहे तो घरी गेला त्याने ही घटना त्याच्या मुलाला सांगितली मुलाने त्याच्या मित्रांच्या साह्याने फिर्यादीच्या घरी जाऊन लाकडी दानक्याच्या साह्याने फिर्यादीस त्याच्या पत्नीस व त्याच्या मुलीस जबर मारहाण केली या मारहाणीमध्ये फिर्यादीची मुलगी सानिया तिच्या डोक्याला मागच्या बाजूला गंभीर दुखापत होऊन ती उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे सदर घटनेबाबत आम्ही महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये एकूण पाच आरोपी आम्ही अटक केलेले आहे या गुन्ह्याचा तपास करीत असताना महात्मा फुले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नाईक पोलीस निरीक्षक श्री नागरे आणि त्यांचे पथक यांनी कोणताही वेळेचा विलंब न लावता तत्काळ पाच आरोपी त्यांना अटक केलेली आहे गुन्ह्याचा तपास महात्मा फुले पोलीस स्टेशन करीत आहे